न्यूज आज पंधरा ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी भल्या सकाळी शिर्डीतील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सावळीविहीर खुर्दचे रहिवासी गोरक्षनाथ सुराळे यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांची खाते चौकशी व्हावी अशी तसेच झालेल्या न्या अन्यायाबाबत न्याय मिळावा यासाठी कुटुंबासमवेत आमरण उपोषण सुरू केले सुराळे यांची सावळवी हिर येथे पारजी जागा असून जमीन गट नंबर सदौतीस ऑब्लिक एक व अठ्ठेचाळीस ही राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठमध्ये भूसंपादित झाली आहे या मात्र भूसंपादनाची रक्कम अद्याप मिळाली नसल्याने त्यांनी न्यायालयात जाण्याचा प्रयत्न केला असता नातेवाईकांनी जीवे मारण्याची धमकी दिल्यानं त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर समोर सुद्धा उपोषण केलं मात्र उपोषण दरम्यान त्यांची महत्त्वाची कागदपत्रे आणि इतर वस्तू चोरीला गेल्याची घटना घडल्यानं त्याबाबत फिर्याद दाखल केली व पोलिसांना तपासात मिळालेली कागदपत्रे पुन्हा मिळावी पोलीस संरक्षण द्यावे तत्कालीन उपविभागीय अधिकारी तत्कालीन पोलीस निरीक्षक व इतर शिर्डीत यांची खातेनिहाय चौकशी व्हावी अशा मागण्यांसाठी गोरक्षनाथ सुराणी यांनी कुटुंबासमवेत अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे या उपोषणाला शिर्डी पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच नायब तहसीलदार नवनाथ लांगे यांनी भेट देत त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या व वरिष्ठांकडे याबाबत माहिती पोहोचविण्याचे आश्वासन दिले आहे मागणी अशी आहे दोन हजार एकोणास मध्ये राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ त्याच्या रुंदी करण्याचं काम भूसंपादन चालू होते त्या भूसंपादनामध्ये माझी बी जमीन गेलेली आहे आणि त्या जमिनीच्या मी संपादनाच्या रकमेवरून माझे नातेवाईक नारायण पुंडलिक सुधारे त्यांचे मी राजेंद्र लक्ष्मण जगताप तो इतर लोकांनी त्या रकमेवरून माझ्या संघ वाद घातला मला मारहाण केली आणि ते के प्रकरण माननीय प्रांत गोविंद शिंदे साहेब यांच्याकडं चालू झालं त्या संपादनाच्या जमिनीचे सगळे सबल पुरावे प्राण साहेब यांना जमा केले आणि आमच्या चौथ्यांनी जी हरकत घेतली की साहेब गोविंद शिंदे साहेब यांनी आणि राजेंद्र लक्ष्मण जगताप नांदगाव यांच्या मैत्रीमुळं ती कायम ठेव माझे हक्काचे पैसे कोपरगाव न्यायालयात वर्ग केले आणि माझे सबल पुरावे माझ्याकडे माझ्याकड जमिनीच्या वाटपचा फेरफार पडलेला आहे तो दोन सहा सदुसठ मधला आहे माननीय तहसीलदार कोपरगाव त्यांची त्र्याण्णव मध्ये त्यांचे लेखी जबाब घेऊन वाटप झालेले आहे त्याच्यावर सगळं आहे माझे घराचा उतारा माझ्या वडिलांच्या नावावर आहे हॉटेलचा उतारा मी घरा वडिलांच्या नावावर आहे सबल पुराव्याची शहानिसा न करता माननीय गोविंद शिंदे साहेब यांनी मित्रासाठी रक्कम न्यायालयात वर्ग केली त्याचा पाठपुरावा करीत असताना माझ्या नातेवाईकांनी मला मारहाण करून त्यांच्यावर गुन्हेही दाखल झालेले आहे आणि मी दिनांक चोवीस सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला मी माननीय एस पी अधिक पोलीस अधीक्षक कार्यालयाला उपोषणला कुटुंबासह बसलो होतो तिथं माझी मागणी संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी मला पोलीस संरक्षण द्यावे माझ्या झालेल्या अन्यायला न्याय द्यावा म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उपोषण स्थळावरून चोरी बी झालेली आहे असा भिंगर कॅम्प भीत गुन्हाही दाखल झालेला आहे जर शिर्डी पोलीस स्टेशनचे कार्यक्षम अधिकारी सीसी फुटेजच्या आधारात दोन तासात आरोपी पकडल्या जातात गेलेले मोबाईल चोरी गेलेले मोबाईल जर पकडून देऊ शकता तर डोंगर कॅम्प पोलीस स्टेशन ही कारवाई का करू शकत नाही आज सहा महिने झाली माझी चोरी झालेली आहे माझे मूळ कागदपत्र सगळे पुरावे माझे नष्ट झालेले आहे मोबाईल गेलेले आहे अजून मी डोंगर कॅम्प पोलीस स्टेशनची कोणती कारवाई नाही आहे त्यांना माझ्या कागदपत्राची बॅग मिळून आलेली आहे सहा महिने झाली माझी अजून ताब्यात बी दिलेली नाही आणि शिर्डीतले जे एक नेता आहे त्यांनी माननीय पालकमंत्री आणि सुजय दादा विखे यांची दिशाभूल चुकीची माहिती देऊन त्यांना चुकीची माहिती पुरवल्यामुळे माझ्या विरोधात माहिती पुरुष या त्यांना एक विनंती आहे की आपण शहानिशा निशा करावी कागदपत्र पाहावी आणि अशी दादांची आणि पालकमंत्र्यांची दिशाभूल थांबावी आणि मला न्याय द्यावा लक्ष घालावे मी तालुक्यातलाच आहे आपल्याच तालुक्यातला आहे बाहेर जिल्ह्यातले जर लोक या आपल्या तालुक्यात येऊन जर हस्तक्षेप करीत अधिकारी त्यांचे ऐकत असत तर शिर्डी पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील ज्या टायमाला मला मारहाण झाली त्या टायमाला मी त्यांच्याकडे गेलो होतो त्यांनी माझी फर्याद घेतली नाही आता एकोणतीस जानेवारीला त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्याच टायमाला जर फिरण घेतली असती तर मला मारहाण झाल्याचे सबूत बी घेतले असते माझं मेडिकल बी झालं असत आणि रक्कम असा गुन्हा दाखल झाला असता आता तो गुन्हा दाखल जो झाला तो फक्त झाला तरी मला न्याय मारहाणी यात लक्ष घालून सत्यता पाहून मला न्याय द्यावा पंधरा ऑगस्ट पासून आपला जिल्हा एक कार्यालय तिथे मी माझी मिसेस आणि चौघणासाठी बसलो आहे काही आश्वासन दिलं जात नाही कारण मी सव्वीस जानेवारी त्या कार्यालयाला उपोषणला बसलो असता मला तोंडी सगळे आश्वासन दिले पण अजून अधिकाऱ्यांची चौकशी करतो म्हणून सांगितलं तुम्हाला पोलीस संरक्षणाचा मुद्दा बी कमिटी पुढे सादर करतो असं एसपी साहेबांनी सांगितलेलं आहे मला पण अजून कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही त्यामुळे मला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय ले मी उपशास वाढणार नाही तर राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडीने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदूर के लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी